होती आंघोळीची पण होती आणि आमचे कपडे घरी. काल जाताना आम्ही इथनं हे करून गेलेलो. रात्री काय बहीण डबा घेऊन आली होती जेवायला. आज सकाळी नाश्ता केला बाहेर, आत्याला पण दिला नाश्ता थोडासा. आणि म्हणलं घरी जावं म्हणलं पोरांना, कारण कारण उद्या 15 ऑगस्ट आहे, तुमच्याची शाळा पण असते सकाळी लवकर. म्हणून म्हटलं आता घरी जावं आज. त्यांना थांबवले, ननंद आले ते आमच्या घरी दवाखान्यात घरनं. काल गव्हाचं पीठ नव्हतं, गहू गहू नीट करून दिलं होतं काल दळायला. आत्ता ह्यांनी गव्हाचं पीठ आणले गावातनं, आंघोळ करायला लागेल ते ह्यांनी आता. मी म्हटलं दोन चार चपात्याचं पीठ मळती, गरम गरम जेवण करते आता. आता कालवणाला काय नाही, बाजार काल होता, बाजार पण नाही भेटला, कारण आम्ही तिकडं होतो. पोरगं कामावरून उशिरा आलं आणि बाजार कोण आणायचं, बाजारला आहे का नाही. आता काय करायचं, थोडंसं डाळ कांदा करायचा, ती खायचा आणि ह्यांना दोन तीन चपात्या आणि ती बांधून देते. आता पीठ मळते मी आता, कारण ह्यांना पण जायचं या माघारी. पावसाचं वातावरण अचानकच होतं या. आता काय झालंय त्याला इलाज नाही, आता काहीच करू शकत नाही, कारण काल ऑपरेशन झाले, चांगलं झाले. आता उद्या सोडते ती का नाही अजून पण काय माहिती नाही, संध्याकाळी सांगतील आता. बघू आता उद्याच्या उद्या. मी काय संध्याकाळी जात नाही आता दवाखान्यात. ह्यांना म्हणलं तुमच्या तुम्ही ॲडजस्ट करा, मी काय येत नाही बाबा आता म्हणलं पोरांचं, कारण पोरगं सकाळी डबा नेला नाही, तसं चहा पिऊन गेलं या. त्यांना आता जेवायला करते आता. म्हणे तुझं काय आहे का मध्ये मध्ये? हां, त्याला पीठ मळून घेते आता मी. लागलं पुसायला, जायची तयारी लगेच चालूच केली आहे बघा. आहे का, रात्री रात्रभर पाऊस होता तिथं, त्यामुळं गाडी लय भिजली, घाण झाली या, त्यामुळे पुसाय तयारी चालू असते लगेचच. आणि इथे बघा मी चपात्या आणि बेसनचे पोळे केलते हो का, कारण कालवणालाच काय नाही. तुम्हाला मगाच म्हणले बुधवार होता, बाजारच नाही आणला. चला आता डबा बांधते आता, यांना एक पोळी घालती. हा.
इकडं चालू झाली डबा भरायची तयारी. इकडे केली मस्त अशी बेसन पोळी, चपाती.
एक घालती बेसनची पोळी आता.
आणि दोन चार चपात्या.
दोन चार कोण खाय दोन चार चपात्या?
आणि माणसं नाही ते खायचं खायला.
किती घालू चपात्या? हा.
दोन तीन.
बर, भाजी आणाय थोडीशी अजून तिथनं.
कुठनं?
तिथनं थोडीशी घ्यायला होती.
मला पण येताना नाही नव्हती वय.
तीन चपात्या घातले ते, त्यातली थोडीशी हा.
क्या बोले हो?
थोडी काढू आपण उंची उपर.
का ग?
असं असतंय म्हणते ती मला, पण काय माहिती नाही, तीन घालून.
चिमटभर.
बेसनची पोळी केली.
भाकरी केल्याला दाखव की आता मी.
भाकरी केलेल्या होय.
हा, रबरवणी झाले ते, मला असं वाटायला लागले त्याच्यावरनं बघून त्या बकरीला.
सकाळी भाकरी कालवण नाही म्हणून भाकरी केलत्या हो का.
जाऊ दे, चांगली दाखवते नको.
शाळेत येऊन ही या भाव चालू केलाय कारण तीन भाकरी, चार भाकरी गेले. मला भुका लागली आल्या आल्या म्हणून सकाळी सकाळी नाही, मग आलोय मी तेल आणि चटणी खाल्ली, मला चावता चावना भाकर.
रबर.
असं असतं का मागणी? इतकं पाणी लावून कडक करते का?
पाणी पाणी कुठं लावलंय मागणं तर?
हा मग कुठं?
पचायच्या आधीच पाणी लावती.
हा, हे असं.
ए, इथं नाही पाणी लावलं.
मग इथं पाणी लावते ती.
इथं पाणी लावलं. इथं नाही लावलं मी.
चला असू द्या, निघाला आता हे. नाही काय करलं, पाणी घेताय काय? अहो हाय की बाटली तिथं.
हाय. हा हा हा.
पाणी हा बरं, न्या जावा न्या जावा. आता ही ठेवती बाजूला.
ती राहू दे.
पोरग येतंय कामावरनं.
कुत्र्याला टाका आता भाकरी.
लय शाने आहे की मोला मागाय ज्वारी आहे.
आता आता चावना म्हणल्यावर कोणाला टाकाव्या?
कुत्र्याला टाक. हा.
बरं बरं, डबा.
पोरग खाताय आल्यावर दोन तीन चपात्या.
तुम्ही जाती काय?
हा.
तुम्ही जाती काय?
नाही झोप आता.
झोप मग.
मी ना पप्पाला लावणार आहे आता.
बर बर.
आई ठेवलाय गे सगळ्या भोवतानी, सगळा राडाच करून, सगळा गॅस भोवतानी राडा.
असू दे, घासायला उद्या. उद्या घासायला म्हणले, आज नाही घासायला.
सगळा राडाच आहे घरात सगळ्या.
तू नसल्यावर अशी अवस्था असती या.
म्हणूनच म्हणलं.
तू तर 5-6 दिवस गेली, मग तर काय खराचं घराचं काय खरं नाही. घरात सारीकडे कचरान पालान सगळीकडे जातंय मग तर.
अगं बाई, त्यांनी कोण नाही दुसरा अजिबात सुद्धा चाललंय अगं डबा घेऊन. आता मी नाही असं संध्याकाळी आता.
नाही तेच बघ.
का तुमची काय तुमच्या संग टोचते होय हो मी. हा
करायचंय माझ्या मला फोटो पण करायचं.
तर
ध्यान पसारती तिथं काय झोपते तिथं.
पसरती मग आता काय हे करावं काय मग आता?
मग काय, माझा मोबाईल आण चल.
कुठं आहे?
बघू दे, जाऊ दे, पाऊस यायला लागलाय. उरकलं पाहिजे.
पाऊस नाही येत. नाही आण का मोबाईल पप्पाचा.
दवाखान्यात.